नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो, खूप दिवस चार पाच दिवस झालं व्हिडिओ व्यायामाचा मी तुम्हाला टाकलेला नाही. हा व्यायामाचा व्हिडिओ यासाठी बनवायचा आहे की तुम्ही या थंडीच्या काळामध्ये आळशी बनता. थंडी वाजायली की अंगावर घेऊन झोपता आणि झोपायला की झोप वाटते तुम्हाला, उठूच वाटत नाही. पण हे लक्षात ठेवा, तुमच्या शरीराला थंडी झोंबली पाहिजे आणि थंडीमध्ये जर व्यायाम तुम्ही केला तर शरीर असं मजबूत होतं आतमधून, थंडी सहन करण्याची पात्रता येते. आणि ज्याच्याकडे थंड पाण्यानं आंघोळ करून, असल्या थंडीमध्ये मी थंड पाण्यानं आंघोळ करतो रेग्युलर बारामाही. मी सायंकाळी अंगावर घेत नाही, म्हणजे कपडे ठेवत नाही मी माझ्या अंगावर, उघडा झोपतो, उघडा. याचं कारण असं आहे की थंडीची सहनशीलता तुमच्या शरीरामध्ये आली की तुम्ही मजबूत राहता. थंड पाण्यानं आंघोळ केली की तुम्हाला सर सर्दी खोकला येत नाही. आणि तुम्ही नियमित व्यायाम करायचा आहे. पहाटे उठा, अशाही थंडीमध्ये पाच वाजता उठा, एक पाच दहा मिनिट तुम्हाला थंडी वाजते. ज्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, शरीर गरम होत आहे, त्यावेळेस ते अंगावरचं काढून टाकून तुम्ही शंभर जोर मारणे. तुळजाभवानी स्टेडियमवर पाचशे मीटरचं ग्राउंड आहे, वीस राऊंड मारणे मी मारतो, म्हणजे रेग्युलर दहा किलोमीटर. आणि हे खोऱ्या आहे, खोऱ्या दाखवा त्याला, खोऱ्या, हे खोरे आहे, या खोऱ्यानं पाचशे हजार खोरे मारायचे, पाचशे हजार. हे खोदणे बघा का, नियमित खोदणे. आपलं शरीर तापवा, शरीर गरम करा, रेग्युलर व्यायाम करा. कसलाही बहाणा व्यायामच्या बाबतीमध्ये करू नका. ज्या दिवशी तुम्ही संडास करायचं बंद करचाल त्या दिवशी व्यायाम करा. म्हणजे सं संडास बंद होत नाही, रेग्युलर खाता असं आहे तर बापाचं, आई वडिलांना कमवायचं आणि तुम्ही खायचं, आणि रात्रभर हातोनात लोळायचं, पहाटे बी लोळायचं, लटवायचं, चरब्या वाढवायच्या, ढेऱ्या वाढवायच्या, अशी आयतं खाणारी सवय बंद करा आणि नियमित व्यायाम करा. शरीरामध्ये शुगर, बी पी कसलीही रोग राहणार नाहीत. शरीरामधले सगळे रोग जर बाजूला काढायचे असेल त्याच्यावर एकमेव उपाय आहे, फक्त नियमित व्याया व्यायाम, नियमित कसरत. शरीर आपलं पिळदार असलं पाहिजेत, लवचिक असलं पाहिजेत, निरोगी असलं पाहिजेत आणि तंदुरुस्त असलं पाहिजेत. याचसाठी रेग्युलर थंडी, ऊन.
ऊन, पाऊस असल्या कसल्याही गोष्टीचा विचार न करता नियमित व्यायाम करा, निरोगी राहा, शरीर तंदुरुस्त ठेवा आणि सुखी समाधानाने आनंदमय जीवन जगा, एवढीच अपेक्षा. तुम्ही रेग्युलर तुळजाभवानी स्टेडियमवर व्यायामला येचाल अशी आपल्याकडून अपेक्षा. सर्व मित्रमंडळीला व्यायामाच्या खूप खूप शुभेच्छा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि आपल्या कमेंट, आपले विचार, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. खऱ्या करा, खोट्या करा, कशा करायच्या तशा करा, पण तुम्ही व्यायामला या आणि व्यायामचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.